Geo Marathi, ते धडक ते धडक.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्ण प्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी.
पत्ता: समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
करगणीतील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणात राजकीय हस्तक्षेपाची दाट शक्यता निर्माण झाली आहे. आमदार सुहास बाबर यांच्या कॉल रेकॉर्ड तपासणीच्या मागणीवरून आता शिवसेना आक्रमक झाली आहे. आक्रमक शिवसैनिकांनी आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांचे कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी केली आहे. आटपाडी शिवसेना शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष साहेबराव पाटील आणि युवा सेना तालुकाध्यक्ष मनोज नांगरे पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी ही मागणी केली आहे. मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून केलेल्या या मागणीने मतदारसंघात मात्र मोठी खळबळ उडाली आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणामुळे पडळकर आणि बाबर गटात मोठ्या संघर्षाची शक्यता निर्माण झाली आहे. आटपाडी तालुक्यातील करगणी येथील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणी आता राजकीय हस्तक्षेपाच्या शक्यतेने मोठे वादंग निर्माण झाले आहे. करगणी आत्महत्या प्रकरणी राजकीय हस्तक्षेप करून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न झाला असल्याचा आरोप पीडित मुलीच्या नातेवाईकांनी केला होता. दरम्यानच्या काळात या प्रकरणी आमदार सुहास बाबर यांनी विधानभवनात प्रश्न उपस्थित करून पोलीस निरीक्षकांचे कॉल रेकॉर्ड तपासावेत अशी मागणी केली होती.
यानंतर मात्र सदर प्रकरणी आमदार सुहास बाबर यांचे कॉल रेकॉर्ड तपासावेत अशी मागणी करत आटपाडी तालुका भारतीय जनता पार्टीने खळबळ उडवून दिली होती. यानंतर शिंदे गटाच्या शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांचे कॉल डिटेल्स गृह विभागाने मागवावेत अशी मागणी करत मोठी खळबळ उडवून दिली आहे. बघूया शिवसेनेचे तालुकाध्यक्ष साहेबराव पाटील नेमके काय म्हणतायत.
पीडित मुलीच्या बाबतीत जो प्रश्न आमदार साहेबांनी विधानसभेत विचारला की बाबा त्यात कोण दोषी आहे किंवा प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का, त्यांचा CDR काढावा म्हणून त्यांनी जाहीर तिथं अधिवेशनात मागणी केली. पण काय लोक हेतू पुरस्कार आमदारांना बदनाम करण्यासाठी त्यांचा CDR करावा म्हणतील. तर आमचं प्रशासनाला एवढी विनंती आहे, जो कोण त्यात दोषी असेल त्या व्यक्तीचा त्यात CDR काढून त्याच्यावर दबाव असेल तर त्यावर चौकशी झाली पाहिजे. आणि जर कोण विनाकारण कोणाला बदनाम करायसाठी जर कोणाचं नाव घेत असेल तर जो तक्रार करतोय त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज आपण बघतोय महाराष्ट्रभर सगळं रोज टीव्हीवर चालू आहे की बाबा कोण कुणाची बदनामी करतंय, कोण प्रशासनाला वेठीस धरतंय, कोण कुणाच्या जमिनी हडपतंय, कोण कुणावर अन्याय करतंय, हे सगळं लोकांच्या समोर असताना हेतू पुरस्कार आमदाराची बदनामी करणं थांबवावं, नाहीतर काय त्याला ज्या पद्धतीनं जसं पुढं समोर येईल त्या पद्धतीनं आम्ही समोर जायला तयार.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.